नमस्कार मंडळी, मी प्रणाली. आपल्या प्रेग्नन्सी सिरीजमध्ये आज आपण बघणार आहोत की प्रेग्नन्सीच्या 5व्या महिन्यामध्ये बाळामध्ये काय बदल होतात, बाळाची वाढ कशी होते आणि आईमध्ये काय काय बदल होतात. तर सगळ्यात पहिले आठवडा 17 ते आठवडा 20 या कालावधीला आपण प्रेग्नन्सीचा 5वा महिना असं कन्सिडर करतो. 17व्या आठवड्यामध्ये बाळामध्ये काय बदल होतात, तर आपल्या बाळामध्ये ह्या आठवड्यापासून बाळाची वाढ खूप जास्ती वेगाने होत असते. या आठवड्यामध्ये आपलं बाळ आहे त्याची जी लांबी असते ती सुमारे 12 ते 13 सेंटीमीटर एवढी होते आणि बाळाचं जे वजन आहे ते 140 ते 150 ग्रॅम इतकं होतं. यासोबतच आपल्या बाळाला त्वचा यायला सुरुवात होते आणि आपलं बाळ जे आहे ते त्याचे हातपाय आहेत ते आधीपेक्षा अधिक वेगवान, अधिक जोराने हलवायची प्रॅक्टिस चालू करतो. यासोबत आईमध्ये काय बदल होतात, तर ह्या आठवड्यापासून आईचं पोट जे आहे ते हळूहळू दिसायची सुरुवात होते. यासोबतच आईची भूक जी आहे ती आणखी वाढते आणि आईला ह्या आठवड्यापासून पाठदुखी किंवा कंबरदुखीचा जो त्रास आहे तो हलके हलके जाणवायची सुरुवात होते. हे सगळं 17व्या आठवड्यामध्ये होतं. 18व्या आठवड्यामध्ये बाळामध्ये काय चेंजेस होतात, तर आपले बाळाचे जे कान आहेत ते पूर्ण डेव्हलप झालेले असतात. त्यामुळे आपण काय बोलतो ते सगळं बाळ ऐकू शकतो. त्यामुळे गर्भसंस्कार जे म्हणतो आपण ते आतापासून तुम्ही चालू करू शकता, कारण तुम्ही जे म्हणताय, तुम्ही जे ऐकवताय ते सगळं तुमचं बाळ ऐकू शकतो. यासोबतच बाळ जे आहे ते तुम्हाला लाथा मारायची सुरुवात करतो. बाळाची बेबी किक्स आहेत ते आईला या आठवड्यापासून जाणवू शकतात. त्यासोबतच आईच्या पायांना सूज होते, कारण जशी आपली गर्भपिशवी वाढत जाते, जसं गर्भपिशवीसोबतच आपल्या बाळाची जशी वाढ होत जाते त्याचा परिणाम आईच्या पायांवरती होऊन आईच्या पायांना सूज येऊ शकते. त्यासाठी आई काय करू शकते, तर झोपताना आईचे पाय जे आहेत ते थोडे उंचीवर ठेवू शकते. त्यासोबतच गरम पाण्यात थोडा वेळ पाय टाकून बसल्यावर सुद्धा आईला थोडा आराम मिळू शकतो. यासोबतच आईमध्ये अजून काय चेंजेस होतात, तर खूप ड्रास्टिक चेंज तो म्हणजे त्वचा आहे ती काळवंडते, थोडी काळी पडते, पिगमेंटेशन किंवा वांग जे म्हणतो ते ह्या आठवड्यापासून आईला येऊ शकतात. याचं कारण म्हणजे आईच्या शरीरात मेलॅनिन नावाचा जो घटक आहे त्याची लेवल आहे ती वाढते. हा घटक जो आहे मेलॅनिन, त्याचं काम काय असतं, तर मेलॅनिन नावाचा घटक आहे तो आपल्या शरीरातील रंगपेशींना रंग द्यायचं काम करतो. म्हणजे आपल्या बाळाला कलर द्यायचं काम हा घटक करत असतो. त्यामुळे शरीरात जशी या लेवल वाढते त्यानुसार आईची मान किंवा डोळे, चेहरा हा काळवंडतो. तर हे सगळं नॉर्मल आहे. हे सगळं 18व्या आठवड्यामध्ये होतं. 19व्या आठवड्यामध्ये काय होतं, तर 19व्या आठवड्यामध्ये आपलं बाळ जे आहे त्याच्या त्वचेवर पांढरा थर येतो, ज्याला वेर्निक्स कॅसाओसा असे म्हणतात. याचं काम काय असतं, जी बाळाची त्वचा आहे ती एकदम नाजूक असते, त्याचं जंतू संसर्गापासून रक्षण करणं किंवा त्वचा कोरडी न पडू नये म्हणून हे जे थर आहे ते मॉइश्चरायझर लोशनचं काम करतं. हे सगळं बाळाच्या 19व्या आठवड्यामध्ये होतं. यासोबतच बाळामध्ये आणखी काय बदल होतात, तर बाळाचा मेंदू आहे तो अधिक वेगवान काम करतो. या बाळाची जी हाडं आहेत ती आणखी मजबूत होतात. आईमध्ये काय चेंजेस होतात, तर आईचा जो थकवा आहे तो वाढतो, आईला एकसारखी झोप येऊ शकते, तर आईचं वजन जे आहे ते एकसारखं वाढतं. हे 19व्या आठवड्यापासून आईची वेट गेन आहे, वेट गेन जर्नी जी आहे ती इथून स्टार्ट होते. तर हे सगळं नॉर्मल आहे. 20व्या आठवड्यामध्ये जाऊयात. 20व्या आठवड्यामध्ये बाळामध्ये काय बदल होतात, तर 20व्या आठवड्यामध्ये आपलं बाळ जे आहे म्हणजे 5व्या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात बाळाची जी आपली वाढ आहे ती आणखी जास्ती होते. बाळाची लांबी आहे ती सुमारे 25 सेंटीमीटर एवढी होते आणि बाळ आपलं 300 ग्रॅम इतक्या वजनाचं होतं. यासोबतच आपलं जे बाळ आहे ते अंगठा चोखायची सुरुवात करतो. जसं की आपण बघतो डिलिव्हरी नंतर सुद्धा खूप बाळांना अंगठा चोखायची सवय असते, तर ती त्यांनी पोटामध्ये शिकलेली असते, जी 20व्या आठवड्यापासून शिकायची सुरुवात करतो. त्या पलीकडे बाळाची जी केसं आहेत ती ह्या आठवड्यामध्ये येतात. डोक्यावरची केसं, आयब्रोज, पापण्या ह्या सगळ्यांची डेव्हलपमेंट बाळाच्या पोटामध्ये व्हायला सुरुवात होते. आईमध्ये काय बदल होतात, तर या आठवड्यापासून आईची जी कंबरदुखी आहे ती आणखी वाढते, आईचा थकवा आहे तो आणखी वाढतो. तर हे सगळं नॉर्मल आहे. या पूर्ण महिन्यामध्ये आईला काय काळजी घ्यायची आहे, तर स्वतःला हायड्रेट ठेवायचं आहे, खूप पाणी प्यायचं आहे. यासोबतच डॉक्टरांनी दिलेले जे गोळ्या आहेत त्या न चुकता वेळेवर घ्यायच्या आहेत. यासोबतच समतोल आहार म्हणजे सगळ्या पदार्थांचा समावेश आपल्या जेवणामध्ये असला पाहिजे, याची काळजी आईने घेतली पाहिजे. ड्रायफ्रुट्स खाल्ले पाहिजेत, पण ते मर्यादितच असले पाहिजेत, त्याची मात्रा जास्ती झाली नाही पाहिजे, याची काळजी आईने घेतली पाहिजे. पुरेशी झोप घेतली पाहिजे आईने या महिन्यामध्ये, तर आणि स्वतःची काळजी घेतली पाहिजे. हे सगळं होतं आपल्या प्रेग्नन्सीच्या 5व्या महिन्याबद्दल. नेक्स्ट व्हिडिओ मी प्रेग्नन्सीच्या 6व्या महिन्यामध्ये आईमध्ये काय बदल होतात किंवा बाळाची डेव्हलपमेंट कशी होते यावरती घेऊन येणार आहे. जर ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा. Thank you.